नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत झटपट आणि स्वादिष्ट अशी कॉर्न कटलेटची रेसिपी. अगदी झटपट होतं, कमी साहित्यामध्ये, कमी वेळामध्ये, अगदी 10 ते 15 मिनटात तुमच्या प्लेटमध्ये रेडी आहे Corn Cutlet. अगदीच काही कठीण नाही. ही स्टार्टर आपल्याला लग्नकार्यामध्ये, रेस्टॉरंटमध्ये सहज भेटतं, स्टार्टरमध्ये भेटतंच Corn Cutlet. पावसामध्ये बऱ्याचशा ठिकाणी, डिस्ट्रिक्ट असो, गावखेडा असो, कॉर्न म्हणजे मक्का इझिली अवेलेबल आहे या सीझनमध्ये, सीझनल आहे. तर चला बनवूया असं पटकन होणार आहे स्टार्टर, जे आपल्याला अगदीच कठीण वाटतं की हे आपण घरी बनवू शकू का? नक्कीच बनवू शकू. चला बनवूया चटपटीत आणि चविष्ट असं हे Corn Cutlet किंवा कॉर्न पकोडा किंवा कॉर्न काय म्हणतो आपण याला, कबाबसुद्धा म्हणतात बरेच जण. तर इथं मी घेतलं लाल तिखट, आपलं नॉर्मल लाल तिखट घेतले 1 चमचा, मसाल्याच्या डब्यातला 1 चमचा, धने जिरे पावडर जे आपण गेल्या आठवड्यात व्हिडिओ बघितला ती धने जिरे पावडर, आणि इथं मी घेतले मिक्स्ड हर्ब अगदी पाव चमचा, पाव चमचा हळद घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि प्लस इथं मी घेतलेलं आहे चाट मसाला. तर अगदी चाट मसाला पाव चमचा आहे, मिक्स्ड हर्ब आहे सॉरी 1 चमचा, धने जिरे पावडर आहेत का मिक्स्ड हर्ब घेतलेला आहे, किंवा पिझ्झाच्या पॅकेट येतात ना ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. 1 कप इथं मका घेतलेला म्हणजे कॉर्न, मी हे निवडून फ्रीझरमध्ये स्टोअर करते वर्षभरासाठी, तर ते घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घेतलं, चाळणीत काढलं आणि त्याच्यासोबत 2 इंच आलं, हे बघा असं मोजायचं, 2 कांड्या म्हणजे 2 इंच आलं, 7-8 लसूण पाकळ्या, 4 हिरव्या लवंगी मिरच्या, मिक्सरच्या भांड्यात हे जे कॉर्न आहे स्वच्छ धुवून घेतलेले, चाळणीत काढलेले ते टाकले. अजिबात ह्याला मी बॉईल वगैरे काय नाही केलं. लसूण, आलं, मिरची, कॉर्न वाटून घेतलं ओबडधोबड. ह्याच्यात अजिबात पाणी नाही टाकलं, कारण की ऑलरेडी मक्यामध्ये पाण्याचा अंश असतोच, त्यामुळे पाणी नाही टाकलं मी ह्याच्यात, असंच ओबडधोबड वाटून घेतलं. बारीक झालं तरी चालेल, थोडंसं ओबडधोबड राहिलं तरी चालेल. ओबडधोबड म्हणजे थोडंसं जाडसर, जसं आपण शेंगदाण्याचं कूट करतो किंवा ठेचा करतो अगदी त्या प्रमाणात. ठेचा असेल तर ठेचाच घाला, नुसते कॉर्न वाटून घ्या. मिक्सिंग बोल घेतला, त्याच्यामध्ये जे वाटण होतं कॉर्न, आलं, मिरची, लसूण हे सगळं काढून घेतलं. आता जिरे पावडर आणि धने पावडर रेडी आपल्याकडे, त्यामुळे जिरे नाही टाकले. नसतील तर तुम्ही जिरे ह्याच्यात नक्की घाला वाटतानाच. तर चला आता इथं आपण बघूया अजून काय लागणार आहे. बघा मी तुम्हाला परत एकदा दाखवते, अगदी ओबडधोबड आहे, जास्त काही कॉर्न बारीक झालेले आहेत आणि काय काय कॉर्न आहेत अख्खे अर्धवट, तर ते मी दाखवले तुम्हाला. आता इथं पीठ कोणते कोणते लागणार आहे तेही बघूया. अर्धा कप मेजरिंग कपच्याच हिशोबाने बघूया. अर्धा कप डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ, अर्धा कप तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ नसेल तर पोहे धुवून घेऊ शकता आणि कोथिंबीर घेतलेली, अर्धा कपच पोहे घ्यायचे तर अर्धा कपच तांदळाचं पीठ, दोघातून एकच घ्या काहीतरी, आणि तितक्याच रेशोमध्ये अर्धा कप आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि आता जे आपले सुके मसाले आपण तिखट, मीठ काढलेलं, हळद आणि चाट मसालासुद्धा घ्यायचा आहे. चाट मसाला नसेल वापरायचा किंवा नसेल अवेलेबल तर लिंबाचा रससुद्धा ह्या स्टेजला तुम्ही मिक्स करू शकता. ओके, आता इथं आपल्याला छान हे मळून मळून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करायचं आहे छानपैकी. ह्याला एक्स्ट्रा पाणी एक चमचाही काय एक थेंबसुद्धा नाही घेतलेलं मी. लिंबाचा रस अगदी थोडासा टाका, टाकताल अगदी अख्खा लिंबू नका टाकू, अगदी काही ड्रॉप म्हणजे 5-6 थेंब टाका बस लिंबाचे, जसं आपण भाजीवरती घेतो तसं. अख्खा अर्धा लिंबूसुद्धा नका पिळू. छान आता याला मळून मळून घ्यायचं. मसाले, मीठ हे सगळं एकजीव छान व्हायला पाहिजे. कसुरी मेथी असेल तर ह्याच्यात अजिबात टाकू नका, खूप वाईट फ्लेवर येतो. म्हणजे तुम्हाला आवडत असेल पण मिक्स्ड हर्ब ह्याच्यात नक्की टाका. पिझ्झा सीझनिंगसोबत जे येतात ना छोटे छोटे सॅशे, चिली फ्लेक्स असेल, मिक्स्ड हर्ब असेल, ॲड करायचं. मग जसं मी म्हटलं की ह्या कॉर्न पकोड्यामध्ये सुकी मेथी किंवा कसुरी मेथी अजिबात टाकू नाही. मी करून बघितलं त्यामुळे म्हणते कडवट स्वाद येतो, छान लागत नाही. तर हे बघा आता हे छान मळून घेतलं. तेलसुद्धा मी ह्याच्यात नाही घेतलं मळताना. आता मी तुम्हाला आत्ता तेल घेतलं, हीच कोथिंबीरची प्लेट घेतली, बशीमध्ये अगदी 1 ते 1.5 चमचा तेल घेतलं, हाताला लावून घेतलं तेल, हात मी क्लीन केले आणि हाताला तेल लावलं. आणि आता ह्याचे कबाब किंवा कटलेट किंवा जे काय तुम्ही म्हणाल असाल ते करायचं. आता मी ह्याला असं लांबट कबाबच्या शेपमध्ये करते, कटलेटच्या. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याला अगदीच छोटे छोटे पॅटीसच्या रूपातसुद्धा बनवू शकता, चपटे जे आपण कटलेट पॅटीस करतो ना छोटे छोटे, तसंही करू शकता. जर तुम्हाला पाहिजे असेल टिक्कीच्या स्वरूपातसुद्धा तुम्ही याला घडू शकता, बनवू शकता, हे आपल्यावरती. आणि हे तुम्ही फ्रीझरलासुद्धा म्हणजे बनवून तुम्ही एका एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीझरलासुद्धा ठेवू शकता. आता असे पॅटीस किंवा असे रोल जर तुम्हाला हे डीप फ्राय करणार आहे मी, त्यामुळे मोठे केले थोडेसे जाड, बट जर तुम्हाला शॅलो फ्राय करायचे तर ह्याच्या चपट्या वड्या करायच्या, जसं मी म्हणते पॅटीस किंवा वडी दालवडी असते तशी चपट्या करायच्या. असं आलूवड्या आपण शॅलो फ्राय करतो अगदी तसं चपात्या झाल्या की चपातीच्या तव्यावरच त्या वड्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या. आणि जसं मी म्हटलं की एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही ह्याला स्टोअर करू शकता आणि अगदीच 15 दिवस ते 20 दिवस ह्याला तुम्ही फ्रीझरला स्टोअर करू शकता. सकाळी उठायला उशीर झाला, जस्ट चपात्या करायच्या मुलांच्या डब्यांसाठी आणि हे कटलेट किंवा पॅटीस पटकन शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून देऊ शकता. मुलंही खुश की आपल्याला छानपैकी काहीतरी चमचमीत भेटलं आणि तुम्हीही खुश, हेल्दी काहीतरी. असे मुलं लहान असतात तेव्हा मक्का वगैरे हे इतकं फारसं आवडत नाही मुलांना, तर ह्या प्रकारे आपण त्यांना हेल्दी आणि सीजनल असं काहीतरी देत आहोत. तर तुम्ही बघितलं तेलसुद्धा मी इथं काही जास्त टाकलेलं नाही, जस्ट आपल्याला हाताला रोल करायला तेल लागलेलं आहे, हाताला लावून घेतलं आणि जे एक्स्ट्रा बोलमध्ये जे चिपकले ते मी चमच्याने काढून घेतलं. थोडंसंही आपलं जे मिश्रण आहे ते वेस्ट झालं नाही. अशाच प्रकारे तुम्हालाही करायचं आहे, वेस्ट अजिबात करू नका. सगळी गोष्ट खूप किमतीची असते, त्यामुळे म्हणजे सामानसुद्धा आणि आपले आरोग्यसुद्धा. जास्त तेल वगैरे वापरू नका. आता इथं मी फ्राय करते, तुम्हाला हवं तर तुम्ही हे सुद्धा शॅलो फ्राय करू शकता, आकार थोडासा चपटा करून. ओके, आता याला मस्तपैकी एक एक करून याला छान फ्राय करायचं. मीडियम फ्लेम केलेली आहे मी. तेल छान कडक गरम करायचं, मग गॅसची फ्लेम मीडियम करायची. मीडियम फ्लेमवरती ह्याला अगदी 2-4 सेकंड सेटल होऊ द्यायचं, लगेच याला छेडायचं नाही, नाही तर तुटून जातील, कारण की डेलिकेट आहे. ह्याच्यात आपण जास्त काय बटाटा वगैरे सुद्धा नाही टाकला. तुम्ही नोटीस केलं आपण मैदा नाही, बटाटा नाही, काहीच नाही टाकलं. हे स्वतःच मस्तपैकी बाइंड होतात. ह्याला कोणताही बॉईल बटाटा जास्त तामझाम नाही. मका घेतला, त्याला वाटला, त्याला मिश्रणात कालवलं बेसन आणि तांदळाचं पीठ अवेलेबल नसेल, बेसन तर सगळ्यांकडेच असतं, तांदळाचं पीठ नसेल तर आपले रेग्युलर पोहे, पातळ पोहे, जे कोणते पोहे असतील, अर्धा कप पोहे घ्यायचे, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ह्याला बाइंडिंगसाठी वापरायचे. झटपट असे हे विदाऊट बटाटा, विदाऊट एक्स्ट्रा ऑइल, काही लागत नाही ह्याला. आणि कॉर्नफ्लॉवर नाही, कॉर्नस्टार्च नाही, काही नाही. अगदी घरच्या घरी कमी साहित्यामध्ये आणि झटपट चविष्ट खमंग असे हे कटलेट रेडी झालेले आहेत. आता मी तर हे कमी प्रमाणात बनवले, म्हणजे अगदी 8. आता 1 कप मक्यामध्ये 8 आपले कटलेट असे रेडी होतात, कबाब म्हणा, कटलेट म्हणा, छान मध्यम आकाराचे. बट जर तुम्हाला हे चपटे करायचे तर हे छान 10-12 होतील. म्हणजे चपट्या आकारात दालवडा असतो किंवा आलूवडी असतात, त्या आकारात बनवले अगदी 10-12 होतील. तर आवडला असेल ही रेसिपी तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असे क्विक झटपट आणि साध्या सोप्या इझी रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करणं, शेअर करणं, सबस्क्राईब करणं अगदी निशुल्क आहे, म्हणजेच फुकट आहे. तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रपरिवारांसोबत आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. मुलांच्या गाय तुम्ही तुमच्या टिफिनसाठी सुद्धा हे नेताल, इतकं खमंग बनतं. अगदी आठवड्यातून एक दिवस काढायचा आणि हे बनवून ठेवायचं मिश्रण, पॅटीस वगैरे सेट करून ठेवून द्यायचे एका डब्यामध्ये, फ्रीझरला ठेवायचे, अगदी 2 ते 3 आठवडे खूप छान लागतात. डीमार्टमधून ते फ्रोझन तुम्ही आणता आणि मग ते स्माइली आणि हे ते त्याच्यात बटाटे असतात, कसे बटाटे असतात, काय असतात, we don't know. तर हे घरच्या घरी अगदी फ्रेश मक्का आहे, भेटत आहे सीझनमध्ये, तर का नको बनवायला. हे बनवा आणि एन्जॉय करा. आणि ह्याच्यासोबत तुम्ही हिरवे मटरसुद्धा ह्याच्यात ॲड करू शकता. सोयाबीन असतात, सोयाबीन भिजवलेले, त्याचंसुद्धा कटलेट ह्याच प्रकारे बनतं, ते सुद्धा आपण शेअर करूया तुमच्यासोबत. तर येणाऱ्या दिवसात बघण्यासाठी इतक्या छान छान टेस्टी रेसिपी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं तर होतच आहे, कारण की हे सगळं निशुल्क आहे आणि फुकट आहे. तर नक्कीच बघा, सबस्क्राईब करा आणि आपल्या हे चमचमी छान छान रेसिपीज बघा. मागचे काही मी बऱ्याचशा टिफिन रेसिपी, लहान मुलांच्या आवडीच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, त्यासुद्धा जाऊन बघा. येणाऱ्या दिवसातसुद्धा आपण छान छान रेसिपी बघणार आहोत. जसं आता मी म्हटलं, भरपूर काही सोया टिक्का किंवा सोया कटलेट, ते सुद्धा बघूया. ते सुद्धा बघण्यासाठी आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करावं लागेल. असं आपले बोलता बोलता भरपूर असे 8 झालेले आहेत Corn Cutlet. पटकन असे 10 मिनटात होतात रेडी. तर चला स्टार्टर रेडी, या एन्जॉय करूया. नेहमी नेहमीच पाऊस पडल्यावरती कांदा भजीच का खायला हवी? तर चला करूया असं कॉर्न भजी किंवा कॉर्न पकोडा किंवा Corn Cutlet पटकन, गरमागरम आणि हेल्दी, घरच्या घरी हे स्टार्टर रेडी. आता ह्याला हिरवी चटणी खा ह्याच्यासोबत किंवा सॉस खा. मला तर प्लेन खायलाच आवडतात, अगदी असेच छान खुसखुशीत आणि खमंग हे बनतात. तर चला पटकन जाऊन ही रेसिपी तुम्ही ट्राय नक्की करणार आहात. अगदी झटपट होते. कॉर्न जसं वाढवणार आहात तुम्ही तुमच्या प्रमाणाच्या अनुसार, तर त्याच प्रमाणाच्या अनुसार आपले मसाले थोडे थोडे वाढवायचे. अगदी अर्धा अर्धा चमचा या पाव पाव चमचा वाढवून टाकायचे. मी 1 चमचा लाल तिखट घेतलं, तुम्ही 1.5 किंवा 1.25 चमचा घ्या. That's it. जास्त काय ह्याच्यात कांदा कापायचा नाही, बटाटा बॉईल करायचे नाही, काही झंझट नाही, अगदी झटपट होतात. तर नक्कीच ट्राय करा या पावसाळ्यामध्ये. मी तुम्हाला गॅरंटी देते, तुम्ही एकदा बनवताल तर ही इतकी फेमस होईल तुमच्या घरामध्ये की सगळे डिमांड करतील. आठवड्यातून एकदा नाही तर 2 वेळा तरी ही बनवू रेसिपी पावसाळ्यामध्ये. नक्कीच ट्राय करा, कारण की आपली ही रेसिपी इतकी भन्नाट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.